Ravindra Dhangekar यांनी आणखीन एक गैरव्यवहार समोर आणणार असल्याचं म्हटलेलं आहे. धंगेकरांनी सोशल मीडियावर तशी पोस्ट केलेली आहे. जैन हॉस्टेलचा गैरव्यवहार जो होता, व्यवहारामध्ये हॉटेल विक्री टोळीतील लुटारू आहेत का असा प्रश्न यावेळेस त्यांनी उपस्थित केलेला आहे. धंगेकरांचं हे ट्विट यावेळेस समोर येत आहे. आपल्या ट्विटमध्ये ते नेमकं काय म्हणतायत पाहूया. जैन हॉस्टेलमधील ट्रस्टी Chakor Gandhi हाच ट्रस्टी या व्यवहारात देखील मुख्य सूत्रधार आहे. व्यवहारात हॉस्टेल विक्री टोळीतीलच लुटारू सहभागी आहेत का याचा शोध घ्यावा लागेल असं धंगेकर म्हणतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.